भविष्यवेध. 1000 वर्ष वेशीबाहेर खोपटात राहून गावकीची निमूटपणे सेवा करणाऱ्या माझ्या सोशिक बांधवा, तुझ्या माझ्यात असलेली वेशीची करंटी भिंत केव्हाच पडून गेली आहे. त्या जागी असलेली एक काल्पनिक रेषा मात्र आपल्यात अंतर निर्माण करून राहिली आहे. एकमेकांकडे तोंड करून आपण फक्त 4 पावलं चाललो तर, पण हे होऊ नये अशीच नतद्रष्ट आकांक्षा बाळगणारे कावळे पुष्कळ आहेत. ते जसे वेशीच्या आत आहेत तसेच वेशीच्या बाहेर सुद्धा. या वेशीच्या आत ही गेली 1000 वर्ष मी तरी सुखी सुरक्षित कुठे होतो? संपूर्ण गावच उद्ध्वस्त करायला निघालेल्या एका दरोडेखोराशी, दरोडेखोरांच्या टोळ्यांशी आपण जीवनमरणाचा झगडा करत होतो. आता आपण मिळून जीवनाचा लढा संघटित करूया. तू माझा आहेस आणि त्याआधी मी तुझाच आहे, एवढा मी तळमळून दिलेला विश्वास तुला पुरेसा आहे ना की नाही? तू गावाबाहेर निघून जाणं हाही अंतिम उपाय नाही, तो तर पलायनवाद आहे. आत्ता तू ज्यात जळतो आहेस ती आग आहे हे मान्य, पण तीपासून पळ काढून तू फुफाट्यात कशावरून पडणार नाहीस? उलट तसं झालं तर तुझ्या वेदना कोणाच्याच कानावर जाणार नाहीत. आहे ही विनाशकारक आग विझवून त्या जागी नंदनवन फुलवणं हा खरा उपाय आहे, यात खरा पुरुषार्थ आहे. तुझ्या हृदयातही एक उष्ण आणि दाहक आग जळते आहेच की, नाही तर पेटलेली हृदय घेऊन जगणारे आहेत कुठे? दिसत आहेत ते सर्व विझून गेल्यावर धूर सोडणारे निखारे किंवा प्रेतवत होऊन पडलेली बर्फाहून थंडगार मनं. म्हणून तुझ्याजवळची आग हेच आपल्या कामाचं भांडवल आहे. तर मग चल, आपण या जुनाट अंधाऱ्या गावाची जळमट झटकून त्याच्या कुचक्या मध्ययुगीन घरादारांना आग लावू. ते अरुंद बोळ, वाडे, दरवाजे, खण, तुळया तोडून टाकू. पण तोडण्यापूर्वीच ते नव्याने जोडायचे कसे याचा विचार करू. नाही तर नंतर कदाचित पश्चात्ताप करायला सुद्धा संधी मिळणार नाही. ही पडकी घरं आणि पोकळ वासे किती दिवस यांची माया ठेवायची आणि कशासाठी? कधीतरी हे वाडे वैभवी भक्कम होते म्हणून? तो तर प्रतिगामीपणा. त्यांच्या हरवलेल्या वैभवाला कृतज्ञपणे नमस्कार करून का होईना, पण आता घाव घालायलाच हवा. हे करताना पायाच उखडून टाकायची जरूर नाही. तज्ज्ञ तर सांगतात की केवळ हा पाया होता म्हणून ज्या दरोडेखोरांपुढे इतर नगरं भुईसपाट झाली त्यांच्यापुढे हे गाव टिकलं. आपण हाच पाया अधिक खोल, व्यापक, शुद्ध करूया. त्यावरची श्रेणीबद्ध रचना उद्ध्वस्त करू. पाया ज्यांनी भरला तेच द्रष्टे सांगू शकतील ही क्रांती कशी करायची ते. लक्षात ठेवूया की 1000 वर्षांची वेशीबाहेर तू आणि आत मी ही व्यवस्था केवळ उलटी करणं म्हणजे क्रांती नव्हे. पुढल्या 1000 वर्षांच्या आत्मग्लानीची ती पूर्वतयारी ठरेल. कुठल्या वेशींची बांधीव मर्यादा घालणारी चौकट नसणारे गाव उभं करणं ही खरी क्रांती. या नवीन गावात तुझं स्थान अविभाज्य अर्थातच. तुझ्यासाठी किंवा माझ्यासाठीही कुठला एकच वाडा राखीव ठेवायची जरूर नाही. ते संपूर्ण घर, गाव आपलं असेल. आणि मग आपल्या थरथरत्या स्फोटक प्रतिभेनं गावापुरतं थांबण्याचीही जरूर नाही. दूरवरची संपन्न नगरं, राज्य, संस्कृत्या यासुद्धा त्या प्रतिभेनं उजळून टाकता येतील. संपन्नता हाच ज्यांना शाप ठरतो आहे त्यांना प्रकाश दाखवता येईल. पण त्यापूर्वी आपला विपन्नावस्थेचा शाप आपल्याला दूर करायला हवा. आपला विपन्नावस्थेचा शाप आपल्याला दूर करायलाच हवा.